आहे कोणी मेंबर आहे? वा, किती हसू हसू करते याचा अर्थ लय मोठी मेंबर दिसते आहे ना? मेंबर बरेच. इथून पुढच्या काळात माझी सगळ्यांना विनंती, व्यसनापासून सगळे लांब जा, आपल्या संसाराचं वाटोळ आणि बांध फोडायचे की एकामेकाचे कमी करा. बांध फोडायचे बंद करा, एक एक खूप सोडून द्या, काही होत नाही. बाकीचं सगळं मी बघतो, तुम्ही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला या मुळे गावातून माझं जाहीरपणानं आव्हान आहे, काय व्हायचं ते होऊ द्या, पण आपण आपली लढाई जिंकायची. आपण जिवंत आहेत, आपण हयात आहेत, तोचपर्यंत आपल्या लेकरा बाळाला आयुष्याचं मिळवून द्यायचं काम करू. आपली पिढी गेली, आपण रडत पडत कष्ट करत कशी काढली, परंतु आपण जायच्या अगोदर आपल्या लेकरा बाळासाठी आपण आयुष्याचं करून जाऊ. जसं तुम्ही शेती त्याला आयुष्याची भाकरी करून ठेवली, तसं हयात तोचपर्यंत आपल्या लेकरा बाळाला आयुष्याचं मिळवून द्यायचं काम करू. आपली पिढी गेली, आपण रडत पडत कष्ट करत कशी काढली, परंतु आपण जायच्या अगोदर आपल्या लेकरा बाळासाठी आपण आयुष्याचं करून जाऊ. जसं तुम्ही शेती त्याला आयुष्याची भाकरी करून ठेवली, तसं हयात तोचपर्यंत आपल्या लेकरा बाळाला आयुष्याचं मिळवून द्यायचं काम करू. आपली पिढी गेली, आपण रडत पडत कष्ट करत कशी काढली, परंतु आपण जायच्या अगोदर आपल्या लेकरा बाळासाठी आपण आयुष्याचं करून जाऊ. जसं तुम्ही शेती त्याला आयुष्याची भाकरी करून ठेवली, तसं हयात तोचपर्यंत आपल्या लेकरा बाळाला आयुष्याचं मिळवून द्यायचं काम करू. आपली पिढी गेली, आपण रडत पडत कष्ट करत कशी काढली, परंतु आपण जायच्या अगोदर आपल्या लेकरा बाळासाठी आपण आयुष्याचं करून जाऊ. जसं तुम्ही शेती त्याला आयुष्याची भाकरी.